वर्षाताई.
त्यावर मोर्चा काढतोय म्हणून आणि दुसरीकडे अंबानींच्या घरचं लग्न आहे म्हणून. म्हणजे गेल्या वेळेला अंबानीच्या घरचं ते लग्नाचं प्री वेडिंग होतं, त्याच्यासाठी पूर्ण एअरपोर्ट रातोरात त्यांनी इंटरनॅशनल करून टाकला होता. तर आज हा प्रश्न आमच्या डोळ्यासमोर आहे की अदानी आणि अंबानीच या देशासाठी महत्वपूर्ण आहेत का, का जनसामान्य महत्वपूर्ण नाही आहेत का, त्यांना काही महत्व नाही का, त्यांचा आवाजाला महत्व नाही, त्यांच्या समस्यांना त्या ठिकाणी आम्ही उचलू शकत नाही, त्याच्या विरोधात आवाज उचलू शकत नाही, आमचा आवाज दाबला जातोय. हे अत्यंत भयानक चित्र आहे, लोकशाहीचं विदारक चित्र आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही ठिय्या बनवून त्या ठिकाणी डीसीपी ऑफिसला बसलेलो आहोत. आमची परवानगी का नाकारली? MUMBAI काँग्रेसचे अध्यक्ष वर्षाताई गायकवाड, इतरही सगळे नेते त्या ठिकाणी आहेत, उपस्थित आहेत आणि जोपर्यंत आपल्याला परवानगी भेटत आम्ही इथं हलणार नाही. MUMBAI काँग्रेसने तो आयोजित केला होता आणि MUMBAI काँग्रेसनं त्याच्या अगोदर 2-3 दिवस अगोदरच याची कल्पना दिली होती. बीकेसी मध्ये मोर्चा आयोजित करतोय, जनतेचा प्रश्न आहे, जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही येत आहोत इकडे. परंतु आज सकाळी आयत्या वेळेला पोलिसांनी ती परवानगी नाकारली आणि सांगितलं इथे जमाही होऊन देणार नाही. आमच्या गाड्या त्या ठिकाणी अडवून टाकलेल्या आहेत, गाड्या लोक त्या ठिकाणी सीज केल्या गेलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी वीज दर ज्या प्रचंड गतीने वाढत चाललेले आहेत.